राज्य के मुख्यमंत्री तथा आरोग्य मंत्री इन्होंने जनता को आह्वान किए अनुसार अकोला के ऑफिसर क्लब ने जिलाधीश जितेंद्र पापड़कर इनकी अध्यक्षता में भव्य रक्तदान शिविर का आयोजन किया, जिसमें एक सौ पचास कर्मचारियों ने रक्तदान किया। इस कार्यक्रम में जिला पुलिस अधीक्षक जी श्रीधर, जिला परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सौरभ कटियार, निवासी उपजिल्हाधीश संजय खड़से, अनंत गनोरकर, तहसीलदार विजय लोखंडे, इन अधिकारियों ने रक्तदान किया और समाज को संदेश दिया।
लोक या ठिकाणी आज आम्ही ऑफिसर्समधील सर्व लोक रक्तदान करणार आहोत, जेणेकरून आपल्या कोविडच्या रुग्णांना आणि नॉन कोविडच्या रुग्णांना देखील या रक्ताचा आपल्याला पुरवठा आपल्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून करता येईल. हा एक आमच्याकडचा एक नवीन उपक्रम आम्ही या जिल्ह्यात आता नव्यानं सुरू करत आहोत.
अ, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रक्ताचा काही प्रमाणात तुटवडा किंवा कमतरता असल्यामुळे सर्व माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी ऑफिसर क्लबला सर्व ऑफिसर्स आणि कर्मचारी यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आम्ही सुद्धा एक अधिकारी माणसं आहोत आणि माणसाचं एक कर्तव्य आहे समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून आज मी माझं रक्तदान या ठिकाणी केलं. मी खूप वर्षानंतर रक्तदान या ठिकाणी केलं आणि मग एक रक्तदान करताना एक वेगळा फिलिंग्स येत होता की आपण सुद्धा समाजाच्या कामी या ठिकाणी येतोय आणि म्हणून मला खूप आनंदसुद्धा झाला की रक्तदान आणि लोकांनी स्वतःहून आपण दर तीन महिन्याला आपण रक्तदान देऊ शकतो, तर असं एकाचा जीव आपण वाचू शकतो याचं समाधान हे रक्तदान करताना आहे. आणि म्हणून आज सहभागी झालेल्या सर्व ऑफिसर्सचं मी या ठिकाणी खूप खूप अ, अभिनंदन करतो.
मोहम्मद आसिफ, Vidarbha news, Akola.